नमस्कार, स्वागत आहे आपले हेल्थ टिप्समध्ये. तर आज आपण पाहणार आहोत कुळीथ खाण्याचे फायदे. आपल्या आहारात आपण पारंपरिक पदार्थाचा आवर्जून समावेश करायला हवा. कोकण किनारपट्टीत पिकणारे कुळीथ हे कडधान्य या भागात आवर्जून खाल्ले जाते. कुळीथामध्ये आरोग्याला फायदेशीर अनेक घटक असल्याने लहान मुलांपासून ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत सगळ्यांनी आवर्जून कुळीथ खायला पाहिजे असे आहारतज्ज्ञ सांगतात. लोह आणि कॅल्शियमचे जास्त प्रमाण असलेले हे कडधान्य महिला आणि लहान मुलांच्या हाडांसाठी तसेच शरीरातील रक्ताचे आणि हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढण्यासाठी खायला सांगितले जाते. कुळीथाचं गरमागरम पिठलं आणि वाफेचा भात किंवा भाकरी यासारखं चविष्ट काहीच नाही. हे या पदार्थाचं चव चाखल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. कुळीथाला स्वतःचीच छान चव असल्याने फक्त लसणाची फोडणी दिली तरी हे पदार्थ अतिशय चविष्ट लागतात. पाहूयात कुळीथ खाण्याचे आरोग्याला होणारे भन्नाट फायदे. कुळीथामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यास मदत होते. यामुळे हृदयविकाराची समस्या असलेल्यांनी आहारात कुळीथाचा समावेश जरूर करावा. तसेच ज्यांना हृदयविकाराचा त्रास नाही त्यांनीही भविष्यात हा त्रास उद्भवू नये म्हणून कुळीथ खायला हवे. ज्यांच्या शरीरात रक्ताचे प्रमाण कमी आहे, त्यामुळे लोह आणि हिमोग्लोबिनची पातळी कमी आहे अशांनी आवर्जून कुळीथ खायला हवे. लोह आणि हिमोग्लोबिनची पातळी वाढण्यासाठी कुळीथ उत्तम पर्याय आहे. कुळीथामध्ये फ्लेवोनॉइड आणि पॉलीफेनॉल हे घटक मुबलक असतात. हे घटक यकृत आणि स्वादुपिंडाच्या कार्यासाठी चांगले असतात. आहारात कुळीथाचा समावेश असेल तर तुमचे रक्त शुद्ध होते. युरिन इन्फेक्शन, मूळव्याध यासारख्या समस्यांमध्येही कुळीथाने आराम मिळतो. लघवीसाठी सतत जळजळ, आग होत असेल तर कुळीथाचा आहारात समावेश केल्यास नक्कीच फायदा होतो. यामुळे लघवी साफ होण्यास मदत होते. लहान मुलांनाही कुळीथाचे कढण नियमित द्यावे. तर हे आहेत कुळीथ खाण्याचे फायदे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओजला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.